माचीस दे ना.
व्हेज आहे का काय? अरे दोन.
भाई, भूपेश भाई का बर्थडे आज, तो भाई पार्टी दे रहा है.
खालचा हा सगळ्यांना आईस्क्रीम प्लस कोक.
काय मागवलंय?
चार चार.
चिराग, सूरज, प्रियांश, प्रदीप. चल मग.
हे झालं त्यांचं काम.
लाल होणार लाल, लाल होणार लाल.
कुशलला आपण
सिरियसली, ए थांब, याला काका का बोलतात?
मना मना असं सांगा त्यांना, काका का म्हणणं माहिती नाही का? इकडे यांना यांना फोकस करा जरा ना.
पियुष बिलपर हे करायला लागला, पेड करायला लागला. ए, काय झालं?
हे लोक झोपले, गोंगाट टाका घालू.
ए, बड्डे कोणाचा आहे? ए, गलत आहे, गलत आहे. इकडे बड्डे चालू आहे ना, हा बघा, व्हिडिओ कॉलवर दाखवायला लागलाय. शायद यही है प्यार. हे काय घटलंय तुला? चला, हे सावध राहा.
आम्ही केला पण भूप्याचा birthday. Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
संघटनेचा.
हे माकवाला गेला पण.
हे सर्वांना भेटेल.
काय गप्पाच ना.
अरे थोडा थोडा थोडा.
घे घे ना, माकून घे ना एकदा माकून. बाई.
तुम्ही काय करा हे करा.
कसा काढला?
आमच्या भूपेश भाऊचा वाढदिवस केला आहे ना. आमची इकडे एक संघटना तयार झाली नवीन, मामी संघटना.
काय?
आम्ही आज मामीला विश करतोय. आमची म्हणजे पूर्वेश भाऊ सर आमचे मामी संघटनेचे अध्यक्ष. आज मी त्यांच्या वतीने मी स्वतः केक खातो. I love you मामी.
काय रे? होय, अरे आपला कोण?
पियुष.
बर्थडे कोणता ना?
मामी संघटनेचा मॅनेजर.
नाही नाही नाही, एक नंबर. म्हणजे याचा बर्थडे भाई तर हे थांब, सिरियसली गोष्ट आहे, पण मी एक सिरियस गोष्ट सगळ्यांना शेअर करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. ते बोलतात ना की डुबती नैया को म्हणजे वाचवलंय, तसं केलंय नाही का माहिती आहे का?
आता
नाही नाही, सिरियसली तू मजाकमध्ये नव्हे, कारण मी बघितलं या व्यक्तीला की तिकडे कोण नसताना आणि ती परत टीम रेडी केलंय. सल्यूट यार, सिरियसली. आहे मद्रासेंना
मामी संघटनेचा मॅनेजर.
मद्रासेंना वाटतंय.
थांबा रे.
बोल बोल, मामी संघटनेचा बोले का?
अरे थांबा, तुमच्या आता सगळ्यांना भिजवीन.
विजय होतो, विजय होतो ना, पहिला बोल मामी संघटनेचा.
माझी संघटना बिग फॅन.
पळू दे मला. तू काय बोलेल? मामीची जाम आठवण काढतात.
मामी संघटना, मामी संघटनेचा उपाध्यक्ष.
मी फक्त तिकडे हात धुवायला गेलेलो, ह्या चार जणांनी काय केलं बघा.
खूप वाईट झालेलं आहे.
हं? चार जणांनी संपवून टाकला पूर्ण. हा वा वा, तोंडावरूनच समजू शकता किती खाल्लं असेल याने. त्याला चालूच ना झाली. हा बघा.
काय मामी?
Face reveal finally.
तू किती खाल्लं?
वहिनीला मामी बोलल्या तिथे. अरे शपथ खरं भाई, त्याचा गर्लफ्रेंडचा फोन झालाय आणि आता माझ्या तोंडात ते मामीच मामीच लागलं.
एक हो ना.
वहिनी बोलायला तिला लावून आवाज देतो, ए मामी.
काय केलं, काय केलं भाई? एक
ना आपला फोटो बघ.
भाई एकट्यासाठी आणलाय.
अरे व्हेज आहे, मी नॉनव्हेज नाही का?
अच्छा का? ठीक आहे ठीक आहे, चल ठीक आहे ठीक आहे.
नॉनव्हेज
काय नाही नाही, आज नॉनव्हेज आपण सोमवार नाही, 12:30 वाजून गेले.
सोमवार आहे आज.
एक वार हा.
माझे भावच लागला मागवलाय.
बापाची हल्दी ना.
वस्ता राहा ना, आता दाढी करता याची.
हा. हे बघ, वाकून टाकलं.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
दे दा. साफ कर, साफ कर, साफ कर, साफ कर.
काय गवा, कधी कधी देणार? चला चल हे चला, रेडी झालंय. व्हेज तुझा पोचलाय. हे सगळ्यांना व्हेजच ना? सगळ्यांना व्हेज ना? सगळ्यांना? हा कुठला?
कालचाच टाइम होणार आहे घरी जायला. घरी जायला.
हा, तो बर्थडे बॉय वाटायला लागलाय बाई बर्थडे वर. ए चल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही मॅकडॉनल्ड्सला आलेलो आहेत.
खोल ना, खोल ना, खोल ना. हा,
हा बर्गर आहे, हा बर्गर खूप स्पायसी आहे.
इकडे बघ काय. अरे यार, ए एकदा ए खोल ना, खोल खोल खोल.
इकडे मी खोलतोय, मी खोलतोय,
हा ए खोल.
हे मी खोलतोय, मी खोलतो. आज आम्हाला हा कोरियन व्हेज बर्गर, व्हेज, हा व्हेज, व्हेज, मी नॉनव्हेज आहे.
व्हेज आयुष्यभर हे व्हेज. हा चल आता खोल, चल
हा असू दे, पण आज आम्हाला भूपेश दादाने पार्टी दिली म्हणून धन्यवाद.
लवकर कर, लवकर. हा
हा बघा,
चावा मारून दाखव.
नाही
काय रे?
नाही खायचं नको.
हा आपला ठेव.
त्याचा चिरागचा
शाबास शाबास. ए काय हे फक्त आणि काय आहे का नाही दुसरं?
हा खूप थंडा पिवायला येतो, त्याच्या व्यतिरिक्त काय मागू नका.
अच्छा अच्छा, चल चल. अरे वा,
आणि कोणाला पाजत नाही.
मी पण नाही पित. तू? फक्त आकूला पाचतो चहा. आकू आकू जाम चहा प्यायला उतरतो.
नॉनव्हेज घेतला नाही, व्हेज घेतलं रे.
<laughs> ए काय विचार?
थांब थांब, मला कोपऱ्यान बसून दे, मला कोपऱ्यान बसून दे, कोपऱ्यान बसून दे मला.
ए ते लग्नात वाटायला येतात ते थंड थंड वाटायला येतात ते.
अरे मला कोपऱ्यान बसून दे बोललो.
आला आला आला.
चौक.
ओ हे काय स्ट्रॉ टाक. तर मित्रांनो, मला आता काय बोलता येणार नाही. हा बोलू शकतो. काय काय बोलेल तू? काय बोलू इच्छितो?
ठेवलाच नाही, शब्दच ठेवला नाही बोलायला.
सर्वेश, हॅपी बर्थडे. हा thank you. बस भाई, तू काय घेतला का नाही? काय तू चिकना दिसतो पण, हा जाम चिकना दिसतो. बरोबर मी बोला फडके का बांधलेले तोंडाला कॅमेऱ्यावर? नाही On.
Veg, only veg.
पण तू का व्हेज घेतलाय?
ए त्याचा पुढच्या महिन्यात नाही लगीन, तो बोलतो जोपर्यंत लगीन होत नाही तोपर्यंत मी व्हेजच खाणार.
काय बोलतो खरंच काय?
कालच चिकन खाल्ला.
थांब थांब थांब. हे बघ, हे बघ, हे बघ कसे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ओम ओम. काय केलं?
नंतर सांग.
इसने कुछ कसा लागलं? काय झालं? तोंड बघ, शॉक लागलाय त्याला.
कोणचे असणे दिला?
काय रे, काय झालं? I, I, I. काय झालं?
वाट लागली पूर्ण. इथं पूर्ण झोपतंय.
बाई, डोळे लाल झाले सगळ्यांचे. माझं निघलंय.
भाई.
काय झालं बाई?
भाई, हे बर्गर कोण खाल?
काय झालं काय?
तिखट बर्गर नाही ना, एवढ्या कोरियन बर्गर नाही ना काय.
मग काय झालं काय?
रिटर्न नेला आता मी.
रिटर्न काय?
तेव्हा चाललो
थांब बघूया रिटर्न द्यायला लावलाय, काय होतंय. काय रिटर्न घेऊन चाललाय तो? थांब थांब थांब.
साखर दे भाई, साखर.
ठीक. ए, तुला काय झालं रे? ए.
यार, मला आवडेल.
तिखट लागल्यात बर्गर भाई, कोरियन मंगायचा. ए काका साखर वाटत आहेत.
हो, कोरियन.
कोरियन 10 5 10 बर्गर.
काय रे, काय काय हे दाखव यायला. हा, बोल बोल बोल.
पूरा वेस्ट हो गया, चार पांच बर्गर ऐसी फेंका है सबने. ये देखो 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 जरा.
भाई, मेरा गले में से
किधर से आग निकला?
मेरे गले से ना इधर बर्गर बनाओ चार अच्छा.
छोटा सा
आधा ही खाया सबने तो.
फिर ये हमारा इतना वेस्ट जाता है.
ना, हे सगळं खाऊन झालं, नंतर गेलं तिकडे.
नाश केला नाश.
हा.
10 मधले 8 विकेट मारला ना बर्गरचं.
हा?
10 मधले 8 बर्गर खाल्ले तर 2 रिटर्न देवल.
नॉर्मल दो.
ना. चला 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 चला, बसूया. आणि अजून बर्गर येणार आहेत, अजून बर्गर येणार आहेत परत. चुकून वेगळेच बर्गर आलेले. आता बर्गरच्या ए दिप्या, ए दिप्या, काय मागवलं बर्गरच्या जागा?
बर्गर
बर्गर चेंज करून ना बेटा.
हा, त्यांच्याशी केलते सेटलमेंट तर बोलतो ऐसा नहीं होएगा, ऐसा ही.
हा.
नॉर्मल पाहिजे बोलला मला.
अच्छा.
स्ट्रॉबेरी मिल्क.
एवढं तिकीट नाही बोललो काय आहे काय?
हा, मग या बघ, या बघ.
बनवली कॉफी ही साखर.
आणि काय या बघ
साखर SCAM करायचा ना माझ्यासोबत करा SCAM.
जोलर.
आता याच्यात पाणी बिणी पाणी, आईस्क्रीम कोणचे?
तो घे ना पाणी त्यांच्या. भाई. तर मित्रांनो, तीन तीन
हे ज्यांना कोणाला पाहिजे ते घ्या. हे घ्या रे, काय असेल त्यांनी घ्या, बाकी
तीन परत, तीन परत केलेले की त्याले 10.
पुन्हा एकदा.
भाई, फुल कशात आहेत? फुल प्रॉफिट.
बाकीचे खाऊन पळालो मी.
पळालं, फुल प्रॉफिट भाई. आतेच ने जुगाड केला.
तुला पाहिजे?
आतेच जुगाड.
तुला?
हा, मग नाही बोलणार का? आतेच जी जुगाडू.
हे अजून घे कवर.
चल, bye bye. Bye. Birthday boy आलेला आहे, पण झोल केला आहे, झोल केला. आता सांग, काय झालं? काय काय तो सीन काय?
बिल भरता ना, बाल्या मामा.
सीन काय? सीन काय? सीन काय? सीन काय? सीन काय? सीन काय? सांग.
बर्गर किंग मध्ये आम्ही जाणबुजून जाऊन
मग पियुष कोक आता म्हणता म्हणता तू आईस्क्रीम साठी देते.
तर मित्रांनो, आज जाम मजा केली आम्ही. असं झोल पण केलं आणि एकेकांच्या म्हणजे ड्रॅगन झालेला तो तर घशातून आग नेले. हे काय काय रे?
नाही नाही, काय काय जणांचा फेस काढायचा होता.
इकडे हा.
मी मुद्दामून कोरियन मागवलेले त्यांना.
काय घंटा आई, मग हे मग बाकीचे?
स्पेशल कोरियन मागवलेले. बाकी नॉर्मल मागवलेलं.
त्यांना पाच जे भेटले ना, ते साधं निघलं.
या सगळ्याचा सूत्रधार हवा एक इकडेच हवा हवा.
आईला जाऊन दाखवू का व्हिडिओ त्यांना?
अरे टाक डायरेक्ट टाक.
त्यांची गेम केली, गेम कोरियन मागून.
पण ते निघलं साधं.
नाही नाही, कोरियन स्पायसी होता तो. तो सूरज सूरज बोलतो, दादा दादा, एक कोक सांग ना मला, माझ्या तोंडातून आग येते.
त्यांना
बोलतो तो घशातून आग येते माझ्या.
हा, हा.
घशातून आग.
तो पियुष होता, पियुष त्या याला सांगते, काउंटर वाल्याला सांगते.
पियुष नाही, सूरज. आपू तर डोलो लाल लागत.
अरे, माझे झालेले कोणाला सांगेल?
ए, पाणी सांग ना, पाणी सांग.
ए प्रतीकचं पण डोलन पाल्याल.
ए बाबा, तुला तिकट लागला का नाही? खरा खरा सांग.
लागलं, लागलेला.
आज तिकट होता का नाही? यांना कोरियन बेस म्हणते ना.
कोरियन याचा होता, कोरियन नाही, याचा साधा होता,
अरे पण
हा कोरियन होता.
आपला आपला वाला.
नाही नाही, कोरियन त्याने अरे प्रियांशीचा आणि घेतला.
नाही तर बिचार मी खाल्ला तो आधी.
हो का, हा SCAM झाला.
प्रियांशीला रडवायचा होता, पण त्याने आयुषला घेतला.
पण रडला तो.
अरे, असा सीन झाला का?
म्हणून तुला बोललो का आयुषची येडागिरी केली
तो बर्गर तो त्याला द्यायचा होता. ठीक आहे, चल.
त्यांच्यासाठी. अरे आमची ऑर्डर पहिले आलती, त्यांची ऑर्डर साठी थांबले लोक. यांची पहिले दे,
पाच पाच का दिले आणि सगळ्यांना वाटून पहिले.
पहिले पाच आणले.
असा सीन होता का?
ए ए याला पियुषला बोललो आपली लिस्ट कर, लिस्ट मध्ये
या मग तोटे इथपर्यंत
हा हा हा
पाच नाव त्यांच्या समोर ते पहिले
इथपर्यंत 1600 रुपयाने 20 25 बर्गर.
आईला शे. तर मित्रांनो, आम्ही मॅकडीवरून रिटर्न आलेलो आहे घरी. घरी मीन्स आता रूमवर.
तर आजचा ब्लॉग इथेच संपतोय.
Yes.
So bye bye.
Bye bye, good night, see you tomorrow.
एवढा चांगला हॉटेलला बघा.
खरं सांगू ना, इकडे बघ, खरं सांगू ना, आज मी लई थकलो भाई. एवढा काम केला, एवढा काम केला, कामच नाही केला.
झोप आता.
ए, चल गप आता. चलो, बाय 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 बाय. ए चला.
Good night, peace out.
70.